नमस्कार, साथी न्यूज एम एच अकरा या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आता सध्या प्रधानमंत्री आवास योजना ही चालू आहे आणि दोन हजार चौदा पंधराच्या नंतर ज्यावेळेस अ, प्रधानमंत्री आवास योजना ही सुरू झाली आणि त्यामध्ये काही अ, लाभार्थ्यांनी अर्ज केले आणि फॉर्म भरले, परंतु त्यामधूनही काही व्यक्तींचे अ, अर्ज हे बाद झाले, त्यांची घरकुल हे नामंजूर झाली, अ, ते लाभार्थी अपात्र झाले. जे लाभार्थी अपात्र झालेले आहेत अशा लाभार्थ्यांना आता पुन्हा एकदा संधी चालून आलेली आहे. अशा लाभार्थ्यांनी पुन्हा एकदा ग्रामपंचायतकडे अर्ज सादर करावेत आणि पुन्हा एकदा ते ज्या व्यक्तीने अर्ज सादर केलेले आहेत ग्रामपंचायतकडे अशा व्यक्तींचे सध्या आता अ, सर्वे चालू आहेत आणि ग्रामसेवक हे प्रत्येक गावामध्ये जाऊन सध्या आता अ, ऑनलाईन त्या ऑनलाईन घरी जाऊन त्यांचे फोटो घेत आहेत आणि ऑनलाईन त्या मोबाईलवरती फॉर्म भरत आहेत. तर अशा पद्धतीनं घरकुलची जी योजना आहे ते महाराष्ट्र राज्यामध्ये चालू आहे आणि अनेक लोक आता सध्या फॉर्म भरत आहेत. घरकुलाचा फॉर्म भरल्यानंतर आपल्याकडे job card, Aadhaar card, bank passbook, इतर डॉक्युमेंट असणे गरजेचे आहे. प्रधानमंत्री घरकुल योजनेतील अनेक घरकुले सध्या आपण पाहतोय की पेंडिंग आहेत, अजूनही ती घरकुले पूर्ण झालेली नाहीत. मग आता आता सरकार पुन्हा एकदा ही योजना अ, चालू केली आहे सरकारने आणि पुन्हा एकदा घरकुले चालू करत आहे, तरी पाठीमागील घरकुले अजून पेंडिंग नाहीत. तसेच आता जे सध्या ऑनलाईन घरकुले अ, करण्याचे चालू आहेत, जो सर्वे चालू आहे यासाठी अ, कालच शेवटची तारीख होती, ही तारीखसुद्धा अ, संपलेली आहे. परंतु शासनाकडून आपण आशा आशा करू की अजून पुन्हा एकदा तुम्हाला अ, ही तारीख वाढवून दिली जाईल आणि पुन्हा एकदा तुम्ही पुन्हा अर्ज भरा आणि तुमचे घरकुलचे फॉर्म भरून घ्या. आणि आता अ, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनीही अ, योजना जाहीर केलेली आहे आणि त्यांनीसुद्धा घोषणा केलेली आहे की तुम्हाला साधारणपणे दोन लाख रुपये तुम्हाला घरकुलसाठी भेटतील. त्यामुळे नागरिकांनी याचा फायदा घ्या आणि तुमचे जास्तीत जास्त फॉर्म घरकुलसाठी भरून घ्या. ओ बी सीसाठी सुद्धा घरकुल योजना होती, यासाठी ओ बी सींनी अनेक अर्ज हे पंचायत समिती येथे सादर केले होते, परंतु आता ओ बी सींना पुन्हा सांगण्यात आलं की तुमचे पुन्हा एकदा अर्ज हे अ, प्रधानमंत्री आवास योजनेतून ब- पुन्हा भरून द्या आणि पुन्हा त- तुमचा सर्वे पुन्हा एकदा होईल. आणि आता पुन्हा एकदा आपल्याला प्रश्न पडतोय की ओ बी सींसाठी मोदी आवास योजना जी होती ती योजना आता कॅन्सल झाली काय आणि पुन्हा त्यांना मोदी अ, प्रधानमंत्री आवास योजनेतून पुन्हा त्यांना आता अर्ज भरायला सांगितलेले आहेत. आणि आता पाहणं खूप गरजेचं आहे की अजून हे आता अर्ज भरल्यानंतर, अर्ज मंजूर झाल्यानंतर या लोकांना किती किती वर्षानंतर घरकुलं भेटतात हे पाहणं खूप गरजेचं आहे. साथी न्यूज चॅनल आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.